मी आज काय स्पेशल?
चणचणीत झणझणीत मटणाची रस्सा भाजी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मुलांची फरमाईश, मटणाची रस्सा भाजी बनवना. मग चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मटण बनवण्यासाठी बकऱ्याचं मटण 1 किलो आणलेलं आहे. त्यामध्ये 1 पसा मीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता 1 चमचा हळद टाकून आपण ते त्या मटणाला लावून घेणार आहोत. मी मटणची भाजी बनवण्यासाठी मोठ्या मिठाचाच वापर करते, कारण मोठ्या मिठाने मटणच्या भाजीला चव छान येते. अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे. आता हे आपण असंच 5 मिनटं ठेवून घेऊ. आपल्याला फोडणीसाठी तेल लागणार आहे. इथे मी 4 डकले तेल घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे बारीक कट करून, आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत, लसूण लागणार आहे. मी इथे लसूण 4 कुड्या सोलून घेतलेल्या आहेत. आलं पण इथं आपल्याला 2 तुकडे लागणार आहेत. तुम्हाला जेवढं मटण बनवायचे ना तेवढ्या क्वांटिटीनुसार तुम्ही हे मटेरियल घेऊ शकता. त्यासाठी इथे मी 4-5 छोटे छोटे कांदे घेतलेले आहेत, ते आता मी अशा प्रकारे भाजून घेते. हे पहा, चाकूने असे कांद्यांना कट मारले ना मग कांदे आपले पटकन भाजले जातात. मी सगळ्या ह्या कांद्यांना असे कट मारून घेते. आता हे कांदे आहेत ना, मी ह्या माझ्याकडे इलेक्ट्रॉनिक शेगडी आहे त्यावरती मी जाळीवरती असे ठेवून भाजून घेणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चूल असेल तर चुलीत भाजून घेऊ शकता किंवा गॅसवर तार ठेवून भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी कांदे भाजून घेतलेले आहे. तुम्ही पण असेच भाजून घ्या. आणि आता आपल्याला हे खोबरं आणि कांदा परत तव्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. मी कसे भाजते आणि कशी मटणच्या भाजीची रेसिपी बनवते ना ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडं 2 चमचे तेल टाकून आहे ना खोबरं भाजून घेणार आहे. असं तव्यामध्ये खोबरं आणि कांदा भाजून घेतला ना भाजी एकदम छान होते. आणि काळं मटण जर तुम्हाला बनवायचं असेल ना तर तुम्ही नक्की माझ्या रेसिपीप्रमाणे बनवा, मटण एकच नंबर होणार. हे पहा, आपलं खोबरं किती लाल रंगावर आलेलं आहे. एवढं पण तुम्ही खोबरं असं लाल झालं का नाही काढून घ्यायचं. आता मी ह्याच तेलामध्ये थोडं तेल उरलंय ना त्याच्यामध्येच आता मी हे आपण जे भाजून घेतलेले कांदे करणार आहे. कांदा असा उलथानाने दाबून दाबून गॅस मोठा ठेवून भाजून घ्यायचा. असा कांदा भाजला ना की मटणाला तरी एकदम छान येते आणि मटण खायला पण एकदम भारी लागतं. आता तुम्ही आहेत का, तुमच्यात आहेत का असे मटण खाणारे? असतील तर नक्की कमेंट.
आता कांदा आपला छान भाजलेला आहे. आता त्यामध्ये जे मी कोथिंबीरीचे देठ घेतले होते ना ते देठ टाकून घेणार आहे. देठ आहे ना असे कांद्यामध्ये टाकल्यामुळे थोडेसे नरम पडतात आणि मिक्सरमध्ये फिरवायला पटकन मदत होते आणि भाजीला टेस्ट पण खूप छान येते. आता मी कांदा असा भाजून घेतलेला आहे. कोथिंबीर देठ पण आपले छान मऊ पडलेले आहेत. आता मी ही काढून घेते. इथे आपल्याला मटण फोडणी देण्यासाठी शिजायला टाकण्यासाठी आपल्याला कोथिंबीर आणि 2 कांदे लागणार आहेत. ते आता मी दोन्ही पण बारीक चिरून घेते. इथं आपल्याला कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून झालेला आहे. आता आपल्याला मटण शिजायला टाकण्यासाठी एक वाटण खोबऱ्याचं करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं टाकून घेतलेलं आहे, आलं पण टाकून घेणार आहे त्यामध्येच आणि लसूण पण टाकणार आहे. हे वाटण आहे ना आपल्याला मटण शिजायला टाकण्याच्या वेळेस कांदा परतायच्या अगोदर हे खोबऱ्याचं वाटण परतून घ्यायचं आणि नंतर कांदा परतून मटण शिजायला घालायचं. ह्या वाटणामुळे ना मटणाच्या भाजीचं जे सूप बनतं ना ते एकदम टेस्टी बनतं. तुम्ही माझ्या प्रकारे नक्की मटणाची रेसिपी करून पहा, तुम्हाला पण आवडेल. चला तर मग आता हे मिक्सरला मी फिरून घेते. आता आपण मटण शिजायला घालायला घेऊ. गॅसवरती मी पातेलं ठेवून त्यामध्ये तेल ओतून घेणार आहे. आता इथं तेल तापलेलं आहे आपलं, त्यामध्ये आता आपण कांदा परतण्यासाठी टाकून घेऊ. मी इथे 2 कांदे घेतले होते. तुम्हाला जर जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही जास्त कांदा घ्या. आता कांदा लवकर परतण्यासाठी आपल्याला इथे अर्धा चमचा बारीक मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही मीठ अगोदर थोडं कमीच टाका मटणला हळद मीठ लावताना, नाहीतर त्यावेळेस पण जास्त जर टाकलं तर मग परत भाजी खारट होण्याची शक्यता आहे. आता आपला कांदा छान परतलेला होता, त्यामध्ये मी ना आलं लसूण खोबरं याचं वाटण केलं होतं ना कोथिंबीरचं, ते टाकून घेतलेलं आहे. आता ते पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण टाकल्यामुळे ना आपल्या मटणाचं सूप छान होतं आणि या मटणाच्या सूपाला चव पण छान येते. आता वाटण आपले चांगलं परतलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चिमट हळद टाकून ती पण हळद अशी तेलामध्ये परतून घेणार आहे. हळद टाकल्यामुळे ना आपल्या मटणाचं जे सूप असतं ते पिवळं छान होतं आणि दिसायला पण छान दिसतं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून कोथिंबीर पण परतून घेणार आहे. कोथिंबीर परतल्याच्या नंतर आपण जे मीठ मटणाला हळद मीठ लावून ठेवलं होतं ना ते मटण आपण या शिजण्यासाठी टाकून घेणार आहे.
मटण टाकल्याच्या नंतर मटण चांगलं हलवून घ्या. आता आपल्याला हे मटण शिजायला टाकल्याच्या नंतर आपल्याला असंच तेला मिठामध्ये हे मटण वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवून असंच 15 मिनिटं वाफवून घेणार आहे आणि वरती झाकण ठेवल्याच्या नंतर 2 ग्लास पाणी ओतून घेणार आहे. असं पाणी ओतल्यामुळे ना आपल्या मटण जे आतमध्ये शिजतंय ना त्याला पाणी सुटतं आणि आपलं मटण लवकर शिजल्या जातं. आता इथे मी आपण जो कांदा तव्यामध्ये परतून घेतला होता ना तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर खोबरं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर मी घेतलेली आहे, ते पण आपल्याला काळ्या रशासाठी आपण वाटून घेणार आहोत. चला तर मग आता मिक्सरमध्ये टाकून मी हे वाटून घेते. मी हा कांदा आहे ना बिना पाणी टाकून वाटणार आहे, पाणी अजिबात टाकू नका कांदा वाटताना, तसाच तो बारीक होतो. चला आता बारीक करून घेते. हे पहा आपला कांदा छान बारीक झालेला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेऊ आणि खोबरं पण असंच बारीक करून घेऊ. आता ही खोबरं, लसूण आणि कोथिंबीरचे ते देठ घेतले होते ना ते आता मी मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहू याला पाणी सुटले का. पहा किती हळद मिठाचं पाणी किती छान प्रकारे आपल्या मटणाला सुटलेलं आहे. असंच आपण या पाण्यामध्येच मटण आणखीन 15 ते 20 मिनिटं शिजून देणार आहे. जर पाणी आटलं ना त्यातलं तर हे तुम्ही जे वरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ना ते तुम्ही त्यामध्ये ओतू शकता. मटण शिजूपर्यंत मी इथं कांदा आणि लसूण खोबरं यांचं वाटण करून घेतलेलं आहे. बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. मटणाची भाजी बनवायची म्हणल्यानंतर मैत्रिणींना आपल्याला कोथिंबीर तर लागणारच. त्यासाठी मी रस्सा भाजी बनवण्यासाठी मी 4च माणसाची भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी 2 चमचे मटण मसाला घेतलेला आहे आणि घरगुती काळा मसाला 2 चमचे घेतलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठलाही मसाला वापरणार नाही, त्यामुळे माझी भाजी तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. आणि पातळ भाजी बनवणार आहे रस्सा भाजी, त्यासाठी मी येसूर घेतलेला आहे. ह्या येसूरमध्ये मी बाजरी, हरभऱ्याची डाळ, धने आणखी हे सगळं भाजून मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. हे फक्त मी 2 चमचे घेतलेले आहे. 2 चमचे घेतले ना तर आपली भाजीला चांगला दाटसरपणा येतो आणि भाजी खायला पण खूप छान लागते. तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने भाजी करून पहा. हा इसूर मी आता असा मिक्स करून घेते. असा मिक्स करून ठेवला ना मग आपल्या भाजीमध्ये ज्यावेळेस आपल्याला फोडणी मारायची त्यावेळेस त्या भाजीमध्ये इसूर वतल्याने गुठळ्या होत नाही. आता आपण अशा ह्याच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आता याला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि 15-20 मिनिटं झालेलं आहे. आता मी ह्या ताटावरचं पाणी होतं ना ते आता या मटणमध्ये टाकून घेणार आहे आणि असंच आपलं मटण शिजेपर्यंत मिडियम गॅसवरती हे मटण शिजवून घेणार आहे.
ते आपण पाणी ओतून घेणार आहोत. असं वरती पाणी ओतलं ना मग मटनला खाली पाणी सुटतं. आता आपण असंच एक मटन अर्धा तास शिजून देऊ. हे पहा, आता आपली भाजी आहे ना, मटन आपलं शिजलेलं आहे. आता आपण ह्या भाजीला तिखट रस्सा भाजी बनवून घेऊ. आता रस्सा भाजी करण्यासाठी आपण गॅस पेटून त्यावरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता आपण जे खोबऱ्याचं वाटण आणि कांद्याचं वाटण केलं होतं ना ते टाकून छान परतून घेणार आहे. ह्या मटणच्या भाजीला फोडणी छान बसली ना मग मटणची भाजी छान होते. मी अर्धा चमचा तेल आणखीन थोडं टाकून घेतलेलं आहे. कमी गॅसवरती हे छान परतून घ्यायचंय. अगोदर लसूण खोबरं सगळं भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही ह्याला परतायला. आता आपण त्यामध्ये मटण मसाला 2 चमचे घेतलेला टाकून घेणार आहे. 2 चमचे काळं तिखट घरगुती पद्धतीने बनवलेलं ते टाकून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून छान प्रकारे परतून घेणार आहे. हे मसाले तेलात परतले ना मग आपल्या भाजीला तरी खूप छान येते. तर हे मसाले करपू नये म्हणून त्यामध्ये आपल्याला ना जे मिठाचं सूप बनवलंय ना ते थोडंसं टाकून घ्यायचं, म्हणजे आपले मसाले ना जळत नाहीत. एक मिठाच्या सुपाच्या 2-3 पळ्या टाकून छान प्रकारे हे मसाले 2 मिनिटं कमी गॅसवरती परतून द्यायचे. हे पहा, आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत आपले मसाले परतले ना की आपली मटणाची भाजी एकदम स्वादिष्ट बनते. आता मसाले परतून झाले की आपण त्यामध्ये जे पिठाचं सूप बनवून घेतलं होतं ना ते सूप टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढी भाजी करायची ना तेवढी तुम्ही गरम पाणी करून त्यामध्ये ओतू शकता.
तर मला एवढीच भाजी बनवायची, त्यामुळे मी फक्त मिठाच्या सुपाचीच भाजी बनवणार आहे. आता त्यामध्ये मी दाटसरपणा येण्यामुळे जे येसूर वापरला होता ना, तो 2 चमचे येसूर मी टाकून घेणार आहे. हे पहा, एवढी दाटसर भाजी झाली ना की बरोबर ती उकळल्यानंतर भाजी छान होते. तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की मटणाची भाजी करून पहा, खूप छान होईल. आणि माझी रेसिपी आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आपल्या भाजीला किती छान तरी आलेली आहे. आता ह्या भाजीला उकळी फुटलेली आहे. आता अशीच भाजी ही आपण 5 मिनिटं कमी गॅसवरती उकळून देऊ. हे पहा, आपली भाजी छान कळलेली आहे. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊ. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.